नमस्कार मित्रांनो, मुंबई, ठाणे, पुण्यासह राज्यात आज एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. सकाळी साडेसात वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्याआधी मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे. कोणतेही कारण देऊन मतदान करणे टाळू नका असे प्राजक्ता माळी हिने म्हटले आहे. विविध पक्षांसह अपक्ष उमेदवार रिंगणात उतरले असून एकूण पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवारांचे राजकीय भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. शहरांच्या विकासाची दिशा ठरवणाऱ्या या निवडणुकांकडे राज्याचे लक्ष लागले आहे. मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन निवडणूक आयोगाकडून करण्यात आले आहे. दरम्यान सोळा जानेवारीला लागणाऱ्या निकालाबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे. त्यामुळे आता तिने कळकळीची विनंती देखील केलेली आहे. प्राजक्ता माळी ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तर तिचे हे आवाहन किती खरे ठरू शकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.